का। ओ। मी दोन दिवस श्री संत बाळू मामांच्या गेलो होतो त्यामुळे मला इकडे यायला वेळ लागला आणि आज मी इकडे आलोय म्हणत तुमच्याशी पहिल्यांदा बोलावं मी भारतीय जनता पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीनं मला दोन हजार वीसला ला विधान परिषदेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं मी सोनं केलं या महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांचे अनेक प्रश्न मी विधान परिषदेमध्ये लावून धरले विधान परिषदेच्या बाहेर रस्त्यावरची सुद्धा जेव्हा लढाई करावी लागली तेव्हाही तिथं मी लढाई लढलेलो आहे नंतर मला पक्षानं विधानसभेची जत विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी दिली माझा मतदारसंघ हा सांगली जिल्ह्यातील खानापूर मतदारसंघ आहे आटपाडी तालुक्यात माझं पळकरवाडी नावाचं गाव आहे परंतु माझा मतदारसंघ सोडून भारतीय जनता पार्टीनं जत विधानसभा मतदारसंघामध्ये मला उमेदवारी दिली तिथल्या जनतेनं भरघोस मतदान देऊन मायुक्तीच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम करून मला जवळपास चाळीस हजार मताच्या फारकाने विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे आता मी नाराज असायचा प्रश्न नाही परंतु मी ज्या लोकांच्यासाठी काम केलं त्या लोकांच्या भावना होत्या की मला मंत्रीपद मिळावं परंतु पार्टीनं जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय मला मान्य आहे मी इथून पुढं महाराष्ट्रातील धनगर समाज धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न बहुजन समाज ओबीसी मायनर ओबीसी भट्टेमुक्त बालामध्ये राहणाऱ्या लोकांच्यासाठी आणि हिंदू धर्म आणि हिंदुत्वासाठी हिंदु मी पूर्ण वेळ काम करणार आहे त्यामुळं नाराजीचा कुठलाही प्रश्न असणार नाही नाराज देख देख कार्यकर्त्यांच्या भावना का हो या स्वाभाविक आहेत की धनगर समाजाला प्रतिनिधित्व मिळावं अशा कार्यकर्त्यांच्या भावना होत्या परंतु पार्टीनं विचार करूनच निर्णय घेतला असेल त्यामुळं कार्यकर्त्यांनाही माझी विनंती आहे की आपण पार्टीच्या सोबत कालही होतो आजही असणार आहे आणि उद्याही असणार आहे मान्य देवाभाऊच्या सोबत नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत आपण काली होतो आजही आहे त्यामुळं कार्यकर्त्यांनी सुद्धा संयम बाळगावा ही माझी विनंती लढणारे सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांना मार्कडवाडी आंदोलन लढलंय का नाही असं काय मला वाटत नाही मार्कडवाडीमध्ये जो घटना एकंदरीत घडल्या मध्ये मला तर ते अजिबात वाटत नाही कारण ई एमच्या विषयामध्ये मी आणि सदाभाऊ एक स्पष्ट भूमिका घेऊन समोर गेलो होतो ज्या लोकांचा आक्षेप होता त्या लोकांना आव्हानी आम्ही केलं होतं की तुमच्याकडे जर काही पुरावे असतील तर तुम्ही समोर आलं पाहिजे परंतु तसं कोणी आज आलेलं दिसत नाही नागपूरचं नागपूरमध्ये अधिवेशन होत आहे तर आजपर्यंत विदर्भाचा अन्वेषण भरलं गेला नाही शेतकऱ्यांच्या शेतीपाला भाव नाही सहोगीचा भाव नाही देवाभाऊ पुन्हा आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि विदर्भाचा अनुशेष भरण्यासाठी चौदा ते एकोणीस आणि नंतर बावीस ते चोवीस मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम केलेलं आहे नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून केंद्रामध्ये नेतृत्व आहे आता जो काही अनुशेष राहिलेला आहे तो निश्चितपणे येत्या पाच वर्षामध्ये पूर्णपणे भरून निघेल आणि विदर्भातील गावगाड्याच्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे पूर्ण होतील बघा आता हा काही विषय फार महत्वाचा आहे असं मला वाटत नाही त्यामुळे त्याच्यावरती चर्चा होणं जास्त गरजेचं आहे असं काय त्याचा भाग नाही का तुम्हाला नाही नाही असं काही नाही आहे आता जवळपास बारा का तेरा ओबीसीचे मिनिस्टर आता सरकारमध्ये आहेत त्यामुळं काय ज्या काही गोष्टी राहिल्या असतील समजा तर त्यानंतर पूर्ण करतील नेते साहेब हे वरिष्ठ आणि जेव्हा ओबीसीच्या आरक्षणाचा संरक्षणाचा विषय आला त्या काळामध्ये उघड भूमिका घ्यायला कुणीच तयार नव्हतं आणि त्या काळामध्ये माननीय छगन भुजबळ साहेबांनी अत्यंत धाडसी भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळं ओबीसी समूहाच्या मनामनामध्ये मना भुजबळ साहेबांचं एक वेगळं स्थान आहे आणि भुजबळ साहेबांना आता मंत्रिमंडळामध्ये सधी न मिळाल्यामुळं ओबीसीच्या मनामध्ये एक तीव्र संताप आहे हे काय नाकारता येणार नाही परंतु तो माझ्या पक्षाचा विषय नसल्यामुळं आणि भुजबळ साहेब एक खूप वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यावरती मी काय कमेंट करावं इतकी माझी उंची आहे असं मला वाटत नाही चांगली गोष्ट आहे मी भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं मनापासून आभार व्यक्त करतो की विधिमंडळामधली वरिष्ठ जी पोस्ट आहे त्या पोस्टवरती मान्य राम शिंदे सरांना संधी मिळते ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे मी परत एकदा महायुतीच्या सर्व नेत्यांचं मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांचं नरेंद्र मोदी साहेब अमित शहा साहेब जे पी नड्डा साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि जे महायुतीतले नेते आहेत मान्य एकनाथ शिंदे साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो दे अरे बाबा आता काय एवढी चिंता करताय मी फोर्टी टूच आहे अजून बरीच वेळ आहे चिंता करू नका <laughs> बघ का पहिल्यापासून काम करतोय त्या भूमिकेपासून मी तसुवरही बाजूला हटणार नाही गावगाड्यातल्या कुठल्याही जनतेचा विषय कोणत्याही लोकांचा प्रश्न माझ्याकडे आला तर मी सत्ताधारी पक्षातला आमदार असल्या कारणानं मी सभागृहामध्ये आवाज उठवेन जर तिथं जरी न्याय नाही मिळाला तर रस्त्यावरची लढाई करण्यासाठी मी लोकांच्या सोबत कायम असेल त्यामुळं त्या भूमिकेमध्ये अजिबात बदल होईल असं मला अजिबात वाटत नाही माझी वैचारिक आहे ती दुश्मनी काल जी होती ती आज राहील उद्या पण तीच राहील त्यामध्ये काही बदल होईल असं मला अजिबात वाटत नाही वक्तव्य केलं होतं ते तुम्हाला नडलं असं वाटत नाही या विषयी मला काही माहित नाही या विषयी मला जेव्हा काही माहिती देव्हावर बोले दोन तीन दिवस तुम्ही नॉट विजिबल होतात या दरम्यान तुम्हाला नेत्यांमार्फत काही अरे असं काही नाही मी माननीय देवाभाऊची भेट पण घेतली त्यांची माझी चर्चा झाली देवा भाऊ माझं वेगळं नाता आहे त्यामुळे तुम्ही मी नाराज आहे असं काही करू नका काही चिंता करू नका मी पहिल्यापेक्षा जोमानं भारतीय जनता पार्टीचं काम करेल आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळात पोचवण्यासाठी रात्र मेहनत घेईन आणि हिंदुत्व आणि हिंदू धर्मासाठी पूर्ण वेळ मी काम करायचं ठरवलंय गावगाड्यातल्या पालात राहणाऱ्या लोकांच्यासाठी मी सरकारकडं पाठीमागं लागून मायनर ओबीसी मुक्तांच्यासाठी एक वेगळं बजेट सरकारनं करावं यासाठी मी आता प्रयत्न सरकार दरबारी करणार आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडून मला अपेक्षा आहे की निश्चितपणे यामध्ये काहीतर मार्ग निघेल भटके मी जाती जमातीचं तुम्ही बोललात की मी काम करेल पण अजूनही भटके भटकतच आहेत त्यांच्यासाठी राशन कार्डची व्यवस्था नाही त्यांच्यासाठी वोटिंग कार्डची व्यवस्था नाही यासाठी कोणी दखल घेत नाही बघा का भटके विमुक्तांमध्ये अनेक जमाती असे आहेत की ज्यांना अजून स्वतःच घर नाही तुम्ही जो प्रश्न विचारलाय तो अगदी बरोबर आहे ते पालामध्ये राहतात या गावातून दुसऱ्या गावामध्ये जातात त्यांच्याकडे ना रेशन कार्ड आहे ना त्यांच्याकडे आधार कार्ड आहे ना त्यांच्याकडे मतदार कार्ड आहे आणि म्हणून सरकारनं मी गेले वर्षभर सातत्यानं या विषयावरती आवाज उठवतोय की भटके ज्या पालात लोक राहत आहेत त्यांच्यासाठी ठोस भूमिका सरकारनं घेतली पाहिजे त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे त्यांना कायमस्वरूपी एक रहिवासाचं ठिकाण त्यांचं निश्चित झालं पाहिजे आणि मी निश्चितपणे सरकारकडे या गोष्टीवरती पाठपुरावा करून त्यातून शंभर टक्के मार्ग काढेल असा मला विश्वास आहे आगामी काही दिवसात गोपीचंद पडणकरांसाठी वेगळा विचार करतील असं वेगळा देवा देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री झाले हेच आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे गोपीचंद पडणकरच्या मंत्रीपदाचा विषय फार महत्वाचा आहे असं मला वाटत जाईल बाकीचे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती आम्ही जोरानं काम करू देवाभाऊंच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहू त्यांच्या विरोधात जर चुकीचं कोणी बोलायला लागलं तर त्यांना त्याच पद्धतीने उत्तर देण्याची भूमिका भाजपच्या वतीनं मी निश्चितपणे घेईन हिवाळी अधिवेशनानिमित्त तुम्ही नागपुरात आहात गुलाबी थंडी आहे कशी अनुभव कसा अ... अनुभव घेत आहे बघा आता प्रत्येकाला वाटतंय की हिवाळी अधिवेशन लवकरात लवकर यावं तुमची पण इच्छा असते तुम्हाला पण अपेक्षा असतात मुंबईत राहून राहून तुम्ही का तळेला असता एकदा नागपूरला जावं तर आता नागपूरमध्ये आल्यानंतर हिवाळी थंडीबरोबर बरोबर राज्यातले प्रश्न मिटावेत यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतो थँक्यू सर नमस्कार